श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना अनेक अनेक स्वामीमय शुभेच्छा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला ते मार्ग मिळोत, तुम्हाला ते सर्व काही सुख मिळो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तू जे काही या नवीन वर्षात तुझ्यासाठी मागशील ती ती संपूर्ण इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुझ्या मार्गात देत आहे. आज तुझा भाग्योदय निश्चित केल्या जात आहे. या संदेशाला न टाळता पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझ्या भाग्यात तो चमत्कार मी देत आहे, ज्यामुळे तुझ्या संपूर्ण इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुम्ही आजपर्यंत ज्या काही समस्यांसाठी माझी प्रार्थना करत होतात ती सर्व काही प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. देव म्हणतात, मागील काळात तुम्ही काही विसरला होता, पण तुम्ही मागितलेले तुमचा देव कधीही काहीही विसरत नाही. म्हणूनच तुमच्या दिशेने आता असे आशीर्वाद येत आहेत, असे चमत्कार घडू लागतील जे तुम्ही पूर्वी कधीही अनुभवलेले नसेल, ते तुमच्या मार्गात येत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामीच्या संदेशावर विश्वास ठेवत असाल, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यासाठी असे द्वार उघडतील जिथून तुमच्यासाठी आरोग्य, आनंद, विपुलता, भरभराट आणि सुख येऊ लागेल. जेव्हा ज्या क्षणाला तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की आशीर्वाद येत आहेत. तुमच्या समस्यांचे निराकरण तुमच्याकडे पाठवल्या जात आहे. कधी तुमच्या मागितलेल्या गोष्टींसाठी काही वेळ लागत असेल, काही काळ जात असेल तर ती देवाची योजना आहे हे मानून शांत असावे. आपल्या कर्मात अधिक मन रमवावे, कारण जेव्हा देव इच्छितात की तुम्हाला ते प्राप्त व्हावे तेव्हा ते कुठल्याही दिशेने तुमच्यापर्यंत पाठवण्यात येते. आणि जेव्हा देवाची योजना काही अन्य असते तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी ते मागत असलेले तुमच्यासाठी चुकीचे आहे हे देव परिपूर्ण जाणतात आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत येईपर्यंत त्यात खूप काही परिवर्तन करून त्या आशीर्वादांच्या रूपात तुमच्या दिशेने पाठवल्या जातात. तेव्हा विश्वास ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात त्यात जर तुमचे कल्याण असेल तरच देव तुम्हाला ते देतात आणि जर त्यात तुमचे कल्याण नसेल, तुम्हाला पुढे जाऊन काही मागत असलेल्या गोष्टींमध्ये त्रास उद्भवू शकतो, तर देव ते तुम्ही कितीही मागितले तरी तुमच्यापर्यंत येण्यापासून रोखतात आणि त्याऐवजी तुमच्यासाठी जे काही योग्य आहे तेच तुम्हाला देतात. जर तुम्ही या सहमताशी सहमत असाल आणि तुम्ही जर असे अनुभव स्वामींचे केले असतील की देवाने जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच तुम्हाला दिले आहे, तर आत्ताच या संदेशाला लाईक करून स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली प्रत्येक वेळेस तुमच्या मनातलंही जाणतात, पण तुमच्या भाग्यातलं ते स्पष्टपणे जाणतात. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्यासाठी किती योग्य आहे आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागेल हे तुमच्या देवाव्यतिरिक्त कुणीही जाणू शकत नाही. कुठलाही मनुष्य ते जाणण्यासाठी सामर्थ्यशाली नाही. म्हणूनच देवावर अत्यंत प्रीतीने, श्रद्धेने विश्वास ठेवा, कारण देव जे काही करतील ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि आनंददायक असेल. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची कृपा मी स्वीकार करतो असे टाईप करा. देवाची आज्ञा मी स्वीकार करतो असे टाईप करा. माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तुला कठीण वाटत असेल, जेव्हा तुला संघर्ष तुझ्या आयुष्यात वाढत असताना जाणवत असेल, तर त्या क्षणाला तू मला मदतीसाठी हाक मारू शकतोस, कारण बाळा तुझा माझ्यावर हक्क आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी कधीही तुला निराश करणार नाही, तुला त्या अंधारात एकटे सोडणार नाही. मी तुझी निरंतर काळजी घेतो. मी तुझे आशीर्वाद परिपूर्ण करतो, तुझी काळजी घेतो. जेव्हा तू त्या कठीण प्रसंगातून जात असशील त्यावेळेसही माझे स्मरण करायला विसरू नको. नामस्मरण जे कोणी श्रद्धेने अंतःकरणाने करतात त्यांना कधीही मी एकटा सोडत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छा प्रकट करता तेव्हा माझे आशीर्वाद येऊन तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. तुमच्या सर्व काही इच्छा ज्या आजपर्यंत अपुऱ्या आहेत त्या पुढील काळात पूर्ण होणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. तुम्ही काही स्वप्नांना पाहता, ते परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही ते धैर्य, ते साहसही मागता. त्यामुळे तुम्ही अधिक जलद गतीने ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता. मग त्यासाठी ते प्रयत्न करा, कारण मी तुमची साथ देत आहे आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत, तुमच्या स्वप्नांपर्यंत नेण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. जेव्हा कधीकधी काही त्रासामुळे, काही वेदनेमुळे, काही दुःखामुळे तुम्ही जर त्रासले गेला असाल तर त्याही क्षणाला मी तुमची साथ देईल, तुम्हाला ते आरोग्य देईल, तुम्हाला बरे करेल आणि तुम्हाला पुन्हा या मार्गात आणेल. देव म्हणतात, जर तू कधी काही काळाने किंवा तुझ्या अशा नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण झाला असशील तर मी तुला त्या नकारात्मक ऊर्जेतून काढणारे आशीर्वाद प्रदान करून तुला योग्य मार्ग दाखवेल. बाळा, तू तो मार्ग स्वीकार करण्यासाठी तत्पर आहेस, सज्ज आहेस, तर मी अगदी या क्षणालाही तुला आशीर्वाद देऊन तुला मार्ग दाखवेल. तुला तो खूप काही आनंदही देईल. जर तू सज्ज असशील तर होय म्हण, कारण माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. तुझ्या जीवनातून त्या समस्या, ते संघर्ष आणि ते खूप काही त्रास संपून जाण्याच्या स्थितीत येत आहे. तुम्ही स्वतःला तयार करा आणि ते सर्व काही तुमच्या दिशेने जे येत आहे ते स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, कारण येणारे आशीर्वाद, चमत्कार हे तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही तुमच्या नात्यातील गोडवा, प्रेम, सुसंवाद आणि प्रेम प्राप्त करू इच्छिता तर तेही तुम्हाला प्राप्त होईल. तुमचे कुठलेही नाते तुमच्यापासून दुरावणार नाही. ज्यांची तुम्हाला किंमत आहे तेही तुमची किंमत करतील आणि ते तुमच्यासोबत तो दुरावा करणार नाहीत. तेही तुमच्यासोबत ते सुसंवाद साधू इच्छितात, कारण मी जाणतो की तेही माझ्याकडे तुमच्यासाठी प्रार्थना करत आहेत आणि तुम्हीही त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहात. तुम्हाला माहीत आहे की तुमचा देव एकच आहे. तुम्ही जिथे प्रार्थना करता ती सर्व काही ऐकल्या जात आहे हे विसरून जाऊ नका. जर तुझा देव एक आहे तर मग तुमचे विचारही एक ठेवा, कारण एक विचार ठेवल्याने तुमच्यात कधीही तो दुरावा निर्माण होणार नाही, क्लेश उत्पन्न होणार नाहीत. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, येणारा वेळ तुझ्यासाठी खूप काही शुभ आहे. तुझ्यासाठी येणारा प्रत्येक दिवस हा तुझ्यासाठी खूप काही प्रगती, सुख आणि आनंदाचे क्षण देणारा आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा ती प्रार्थना स्वीकार केली जाते. तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. विसरू नका की देव तुमची काळजी घेत आहे. आज जरी काही गोष्टी तुम्हाला पडद्याआड दिसत असल्या तरीही उद्या त्या सर्व काही तुमच्यासमोर स्पष्ट असतील. जे काही आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत ते एका दैवी योजनेचा भाग आहेत. तुम्ही एका दैवी योजनेचे भाग बनत आहात. जर तुम्ही देवाची योजना स्वीकार करू इच्छिता तर होय म्हणा. स्वामी माऊलीचे हे दिव्य परमपवित्र संदेश आणि यातील आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. त्यामुळे तुम्ही अधिक सौभाग्यशाली व्हाल. देवाचे आशीर्वाद प्राप्त करत असताना कधीही मनात शंका कुशंका आणू नका, कारण जिथे शंका कुशंका येतात तिथे कार्य अपुरे राहते. त्यामुळे मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मनात होकार आणि सकारात्मकता ठेवा. सदैव विचारात सकारात्मकता ठेवा आणि पुढे जा. सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे पवित्र स्वरूपाचे आहेत. ते दैवी चमत्कारांनी भरलेले आहेत. ते स्वीकार करण्यासाठी स्वामी माऊलींचा श्री स्वामी समर्थ जप म्हणा आणि कमेंट्समध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला मागील काळात जे काही प्राप्त नाही ते आता पुढील आयुष्यात प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.